नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात झाली, पण आज खूप उशिरा. आज 11 वाजलेत, 11 वाजून 10 मिनिट झालेत बघा. मी आज सुरुवात आत्ता केली का तर आज थोडेसे बाकीचे काम होते, सफेद कपडे वगैरे जे काय एक्स्ट्राचे काम होते सगळे केले. आणि यश आज लवकर गेला नाही, यश झोपलेला आणि साहेब पण आज 8:45पर्यंत आज त्यांनी आराम केला. 9:30ला गेलेत आरामात, अगदी जे 9ला जातं 9:30ला गेले, म्हणून ते दोघं पण झोपलेले, एक इकडं एक तिकडं. मला मिक्सर लावता नाही आला, पीठ मळायचं मशीन नाही लावता आलं. मग मी जे बाथरूमचे काम होते ते सगळे करून घेतले आणि म्हटलं आरामात अगदी आता ताई येऊपर्यंत होतं आहे माझं जेवण. तर आता एक आपलं दादाचा मित्र पत्रिका घेऊन आलेला, लग्न आहे त्याच्या बहिणीचं, जाणार आहेत आपण ऐरोली लग्न जाणार आहेत. पण तो त्याबरोबरच बघा ना एक छान असं गिफ्ट घेऊन आलं ताईनं. जे <laughs> आता काय बोलू, मी तर सगळं घेते पण असं काही घेऊ शकत म्हणजे घेत नाही मी, मी असं विचारच करत नाही. तर तो छान असं बघा एक गिफ्ट घेऊन आलाय की तुम्हाला हातात काढून दाखवते. चांदीची कटोरी आणि चांदीचा चम्मच आहेत बघा ही, आणि जड आहे ताईनो, अजिबात हलकं नाही आहे, हलकं नाही आहे असं बघा. चम्मच वेगळा, अशी छान अशी कटोरी चांदीची मस्त आहेत बघा, केवढी मोठी आहे ती, भरपूर मोठी आहे. आणि चम्मच त्याबरोबर हा चांदीचा चम्मच. चला आता भगवंतांना मला नैवेद्य वगैरे ठेवायला कशाला होईल. पंकजाताईंनी जी समई दिलेली ती लावली मी अक्षय तृतीयेला, ती सुरुवात झाली. आणि त्यानंतर लगेच 2 दिवसामध्ये बघा हे येतात आपल्याला लग्नाला जाणार आहेत, आम्ही पण घेणार आहे त्यांना. दादाचा एकदम खूप छान मित्र आहे आणि तो आम्हाला म्हणजे आम्ही त्याला मुलगाच मानतो, आम्हाला मम्मी पप्पाच बोलतो तो. यशचे दीदीचे जे बी मित्र वगैरे आहेत ना ते आम्हाला मम्मी पप्पाच बोलतात, आम्ही त्यांना मुलंच बोलतो. करण वगैरे बघा, तुम्हाला नेहमी करण बोलते, करणला तुम्ही अगदी माझा जीवाचा मुलगा, जसं यश आहे दीदी आहे तसं मी जसे सोना समज, दीदी यश सोना आणि करण हे माझे जीवाचे माझे मुलं आहे. तर <laughs> असे आहेत यांचे मित्र पण मला माझ्याशी खूप कनेक्ट आहे. चला सगळं झालं आहे, आता फुलं वगैरे काय पुन्हा आता मी जेव्हा दादरला जाईल तेव्हा येईल. देवपूजा वगैरे सगळं झालं आहे टोटली, कारण खूप लवकर झाली आणि मी हे लोक झोपले म्हणून आरामात पहिले इकडे गपचूप पूजापाठ करून घेतलेली. स्वामींना नाही अभिषेक घातलाय, स्वामींना आता उद्या घालेल. तर चला आता जेवणाला लागायचं, पण म्हटले छोटीशी एक रेसिपी दाखवता येईल ना. तर चला आता आले किचनमध्ये. बघा ते झोपलेले तोपर्यंत मी शेंगदाणे वगैरे भाजून घेतले, थंड झाले आता असे जरा चोळून घ्यायचे हातावर. मसाल्याचा डबा काल घासलेला, आज भरून घेतला, आत्ता मीच आत्ताच भरलाय. इकडे पीठ लावून दिलं. हे दोघं गेल्यानंतर माझे कामाचा जर इथे लावलाय भात, कारण एका कुकरमध्ये लावायचे मला छोले, तर कुकर काढून ठेवलाय, छोले पाण्यात घालून ठेवले, जे आपलं काबुली चणा. आणि त्यासाठी मी आता कच्चं वाटण करणार आहे बघा ताईंनो. खोबरं घेतलंय, तीळ, अद्रक, लसूण, कोथिंबीर हे सगळं मी एकत्र असं वाटून घेणार आहे हे एवढं. आणि कांदा, कच्चाच कांदा आणि टमाटा मी हे दोन्ही एकत्र वाटून घेणार आहे. हे सगळं वाटून घेते आणि मग फोडणी देताना तुम्हाला दाखवते. तर आता हे पीठ वगैरे साईडला करते, पहिले इथं हे सगळं बारीक करून घेते.
हे बघा, आता मसाले वगैरे वाटून घेतले मी. हे जे आपलं वाटण काढलेलं, कांदा टमाटा यात केलाय आणि जे ओलं खोबरं, असं कच्च्या वाटण्याला ओलंच खोबरं वाटलेलं चांगलं वाटतं. सुकं खोबरं जे मी भाजून करते, भाजून वाटण दाखवणार पुन्हा आता एकदा ताईंना. यात तीळ, अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि ओलं खोबरं असं वाटलंय मी. तर आता कुकर ठेवलाय गरम व्हायला. इथे पाणी गरम करून ठेवलंय. 2 पळ्या तेल घातले, तेजपान टाकते आणि थोडंसं नाही म्हणून जिरं घातलंय बघा, अर्धा चमचाभर जिरं. आणि हे जे पहिलं खोबऱ्याचं वगैरे वाटण आहे ते परतायला घालणार आहे. जे आपले लाल तिखट वगैरे ते नंतर घालणार, पहिलं हे वाटण परतून घेणं गरजेचं आहे. तर हे टाकले, लगेच हे पण वाटण परतून घेते चांगलं, तेल सुटोपर्यंत सगळं परतून घेणार आहे. हे बघा, मसाला चांगला परतलाय, पण मी थोडं काढून घेतलं एवढं वाटीवर, एवढं वाटीवर काढून घेतलं का जास्त झालं, एवढा नको आहे. याला चांगलं असं छान तेल सुटलंय मस्त. आता यामध्ये एकदम थोडीशी, काल मी मसाला डबा जेव्हा हे केला रिकामा, तर धना पावडर आणि हळद बघा एकत्रच झाली, म्हणजे थोडीशी हळद होती मी त्यातच टाकून दिली. तर आता ही धना पावडर आणि हळद 1 चमचा भर दोन्ही मिळून घालते, कारण हळद कमी आणि धना पावडर जास्त आहे. हे आपलं काश्मीरी पावडर 1 चमचाभर आणि हे आपलं घरचं जे तिखट आहे हे 2 चमचे भरून घालते. अंदाजाने मीठ घातले मी, कारण छोले भिजवायला मीठ घालते. 1 चमचा भरून मी मीठ घेतले इथे. थोडंसं परतून घ्यायचं जरा. आणि छोले धुवून ठेवले चांगले स्वच्छ. जरा मसाल्यामध्ये 1 मिनिटभर परतून घेते असे. असे चांगले परतले. हे मिक्सरचं भांडं धुवून मी हे पाणी घेतलं यामध्ये आणि गरम पाणी आहे जे करून ठेवलंय.
एक अगोदर पाणी होतं, म्हणजे एक तांब्यावर पाणी घातलंय मी त्यामध्ये. आणि याच्या 5 शिट्ट्या करणार आहेत मी आता झाकण लावून 5 शिट्ट्या करून घेणार आहे. तोपर्यंत दीदीला आणि साहेबांना दुसरी भाजी बनवायची आहे कढईमध्ये, त्याची तयारी करते. कुकरच्या शिट्ट्या झाल्या, तिकडे ठेवलाय, 5 शिट्ट्या करून घेतल्या आणि आता इथे ठेवली कढई. आता दीदीला आणि साहेबांना मला एकदम साधी सिंपल भाजी बनवायची. तेल टाकते इथं, बटाट्याची सालं काढून घेतली आणि कापून घेतल्या बघा, स्वच्छ धुतलाय. नुसतं आपलं लाल तिखट घालून जी भाजी असते ती जिरं मोहरी बघा एकत्र झाली ती. आणि अजून थोडंसं जिरं टाकते कारण दुसरे मसाले जास्त काही नाहीये. लसूण चेचून घेतलाय तो टाकला. कोथिंबीर पण तेलातच टाकते. एकदम थोडीशी हळद आणि धना पावडर एकत्र झालेली ती, आणि 1 चमचा आपलं हे तिखट आणि छोटा चमचा काश्मीरी पावडर. आणि हे बटाटा जे धुवून ठेवलाय अंदाजाने चमच्याभर मीठ घातले. आता पाणी न घालता असंच वाफवायचं आहे, असं बारीक गॅसवर झाकण ठेवते. गॅस बारीक केलाय, झाकण ठेवून हलवून हलवून असं 2-3 हलवून आणि वाफेवर शिजवणार आहे. आता इकडे ठेवते आणि ते चपात्या करून घेते पटकन, कारण चिमणी बंद ठेवली ना तर खूप ठसका उठतो बघा. पटापट चपात्या करते तोपर्यंत दोन्ही पण भाजी होत्या. लास्टला दाखव. तर हे बघा झालंय सगळं बनवून, किचन वगैरे पण साफ झालं बघा, चपात्या झाल्या आहेत. आणि ही छोलेची भाजी आज खूप कमी तेल दिसतंय भाजीवर. हे बघा एकदम अशी नुसती अशी एकदम अशी मसाला फक्त लागून, जास्त ग्रेव्ही नाही केली, अशी थोडीशी रसरशीतच केली छोलेची भाजी.
याचा चाललाय फोन. भात बनवलाय आणि ही साधी सिंपल बटाट्याची भाजी, नुसतं लाल तिखट घालून बघा, एकदम छान लागते अशी खायला, साधी सिंपल एकदम. आणि आंबे कापून ठेवले, कापायचे काढून ठेवले फक्त, बस आज एवढंच आहे. ताईचं आज भांडे, आज जे जास्त जेवण नाही बनवतं, भांडे पण जास्त नाही निघाले, थोडंसंच होतं पसार, आज काही जास्त नाही. ही मी रात्री बनवलेली, मला बाजरीची भाकर आणि पिठलं बनवलेलं. हे बघा पिठलं गरम करून ठेवलं तव्यावर, बाजरीची भाकर पण गरम केली खायला आता नंतर. आज आहे फक्त आपलं असं जेवण. साहेब आले आता डबा घ्यायला. <laughs> याची दीदीची चालली मस्ती तिकडं. तर आज असं झालं ते जेवण साधं सिंपल आपलं एकदम. आता त्यांचं आज दीदीने सुट्टी घेतली आहे, सुट्टी नव्हती तिला पण आज घेतली तिने. यश आता जायचं आहे लग्नाला, त्याच्या कॉलेजच्या मैत्रिणीचं लग्न, सगळे ग्रुपने चालले, सगळे मुलं आपली गाडी घेऊनच चालले, ते चालले लग्नाला. आता 2 दिवस तिकडे जाणार आहे तो. तर दीदीला जरा थोडंसं कशाला झालं, तिला न्यायचं डॉक्टरकडे. आता पप्पा आले तिला घेऊन जायला. नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. आज खूप लवकर व्हिडिओला सुरुवात झाली, खूप म्हणजे 5:30 वाजले आता, सकाळचे 5:30 वाजले. आंघोळ वगैरे झाली सगळं, देवपूजा नाही केली, साहेबांना सांगितलं देवपूजा करायला. दीदी वगैरे गेली, म्हटलं आता झोपायला नको, कारण दीदी गेल्या मी पुन्हा झोपते, मग 4 वाजता मी पुन्हा झोपते, मग एकदा झोपले की खूप लेट होतं, नंतर कामं लेट होत चालतात. तर आता साहेब पण नाही झोपले, तिला सोडून आले आज, ते गेलेले सोडायला, ती आज गाडीने नाही गेली, ती गेलेले सोडायला तिला, ते सोडून आले. आता 5:30 झाले, माझ्या आंघोळ वगैरे झाली, पाणी येऊपर्यंत म्हटले चहा वगैरे घ्यावा जरा आणि व्हिडिओला सुरुवात करा. का तर आज मला किचन स्वच्छ करायचं आहे, वरती जे कपाट आहे कधी करायचे ते सोन आली तेव्हाच करायचे होते, डबे वगैरे तेव्हा घासून ठेवलेले, पण ते गडबडीमध्ये 2-3 दिवस नाही झालं, त्यानंतर 8 दिवस वाया गेले पण नाही झालं. तर चला आज थोडंसं किचन साफ करायचं आहे, पण पहिला आता घ्यायचा आहे चहा. चला आता तुम्हाला दाखवते गुळाचा चहा घ्यायचा आहे. हे बघा दूध गरम करून घेतलं आहे, गवती चहा, चहा पावडर टाकून दूध घालून चहा उकळून घेतला आहे चांगला. खूप वेळा दाखवते पण पुन्हा कोणी एखादं नवीन ताई असेल तर त्या बघतील. दूध पण उकळलं आहे आणि ते कपामध्ये घ्यायचे, आपल्याला जितकं पाहिजे तेवढी गूळ पावडर किंवा आपला घरचा गूळ असतो तो कापून घेतला तरी चालते. घेतलाय चहा होतो असा थोडासा फक्त चमच्याने हलवून घ्यायचा की गूळ लगेच त्यामध्ये मिक्स होऊन जातो.
या तुम्ही पण सगळ्या ताई चहा घ्यायला. चला, पाणी होईपर्यंत चहा वगैरे घेते, थोडेसे बाकी एक्स्ट्रा काही काम असेल ते करते. पाणी भरल्यानंतर मग हे कपाटांमधलं सामान काढायचं आहे. डबे घासून आतमध्ये तसेच घातलेले, त्यातलं जे सामान होतं असं ओपन कपाटांमध्ये ठेवलेलं आहे मी. डबे एकात एक करून सगळे ठेवून दिलेले तसे. त्यावेळी दिवशी खूप गडबड झालेली, तुम्हाला दाखवलेलं, अचानक सगळं काही ठरलं. मग आता चहा घेते, पाणी भरते आणि मग साफसफाई करताना तुम्हाला भेटते. तर आता तुम्हाला दाखवलं, 6:45 वाजले, पाणी वगैरे भरून झालं बघा, सगळं माठ वगैरे भरून झालं. इकडचं कपाट मी सगळं रिकामं केले, पहिलं हे रिकामं केलं, इथलं एक एक करावं म्हटले, सगळं एकदम गोंधळ काढला तर खूप पसारा बघितला की मग काम करायला मन नाही होते. मला वाटलं साहेब उठतील, पण दीदीला सोडून आलं, पुन्हा झोपले ते 5:30ला, कारण 3:30ला सुटलेले. आज दीदी तिला कॅब येते खाली घ्यायला, ती नाही गेली, बोली पप्पा तुम्ही चला सोडायला, खूपच लवकर जायला लागतं, बोली एका दिवशी तुम्ही चला, तर ती गेलेली म्हणून आता ती येऊन झोपले. मी हळूहळू इकडचं सामान काढले आणि त्या साईडला ठेवले, तुम्हाला दाखवते. हे बघा, जे जे मला इकडचं जागा रिकामी करायची, किचनवरचा मिक्सर वगैरे, किटली, देवाचे भांडे काल घासले ते, डबे वगैरे सगळे एकात एक घासून ठेवलेले, ते स्वच्छ केलेले, पण सामान नव्हतं भरलं. आणि हे बघा, मी हे सगळं जे मी सामान काढून ठेवलेलं बघा, काय काय सांडलं इथे, मेथी वगैरे सांडली माझ्याकडून, मोहरी वगैरे सांडली इथे. आता हे सगळं मी स्वच्छ करून घेते. तसे जास्त घाण नाही आहे, पण थोडंसं हे बघ, कपाटांना असं हात लागून लागून खराब होतात. इकडची साईड मी अजून काहीच काढली नाही, जी चिमणीच्या साईडची आहे ते काहीच काढलं नाही. पहिले हे कपाट करते, ते सामान ठेवून नंतर तिकडचं घेते मी. तर चला आता मी विमचं लिक्विड जे आहे ते घेते आणि एक सुका कपडा, एक ओला कपडा पहिले थोडं कात्याने घासून काढते आतमध्ये आणि पटापट आवरायला घेते. साहेबांना तर 8:30पर्यंत झोपू देणार आहे, तोपर्यंत जेवढं होईल तेवढं आवरून घेते पटापट, कारण आज त्यांचा उपवास आहे. मी म्हटले चला मग दोघांना पण साबुदाणेच बनवेल, जेवणाचं काही जास्त टेन्शन घेत नाही. यश नाही आहे, यश गेला लग्नाला साताऱ्याला, दीदी आता गेली, तर त्यामुळं काही जेवणाचं नाही. म्हटले नाही दोघं पण घरात तर पटापट काम आवरते. चला घेते उरकायला.